24 ऑक्टोबर रोजी काळे झेंडे घेऊन नांदगाव खंडेश्वर नगर पंचायत कार्यालयासमोर नगर परिषद प्रशासन व कंत्राटदार यांच्या विरोधात निदर्शने करीत सफाई कामगारांनी काळी दिवाळी साजरी केली. नगरपंचायत नांदगाव खंडेश्वर येथील 1 ऑक्टोबर रोजी कामावरून कमी केलेल्या जुन्या कामगारांना नवीन कंत्राटदार यांनी पूर्ववत कामावर घेण्यासाठी 21 ऑक्टोबर रोजी कामगार अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या बैठकीत C2 शिष्टमंडळ व कामगार आणि नवीन कंत्राटदार यांच्यासमोर कबूल केल्याप्रमाणे कंत्राटदाराने सर्व कामगारांना पूर्ववत कामावर न घेतल्यामुळे कामगारांनी निषेध करीत काळी दिवाळी साजरी केली. आंदोलनात सहभागी C2चे जिल्हा सचिव सुभाष पांडे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. C2चे राजेंद्र भांबोरे, श्याम शिंदे, राजेंद्र राऊत, दिनेश अंबाडकर, जयेंद्र सुने, प्रणल सोनोने, चेतन उईके, लक्ष्मण झिमटे, माधुरी वट्टी, माया टेकाम, कविता मसराम यांच्यासह पदाधिकारी व कामगार आंदोलनात सहभागी होते.
आज नगरपंचायत नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे 1 ऑक्टोबरपासून जुन्या सफाई कामगारांना नवीन ठेकेदार आल्याचा बहाणा करून नगरपंचायत प्रशासनाने हेतुपुरस्सरपणे कामावरून कमी केले. कारण हेच की मागील 7 वर्षापासून कार्य करणारे कामगारांचा जुन्या ठेकेदारांनी जे काही कायद्यानुसार किमान वेतन असो, PF असो, सुट्या असो, ह्या देण्याच्या बाबतीत दिरंगाई केली. त्याकडे नगर प्रशासन मुख्य नियुक्त असल्यानंतरही 1970च्या कामगार कायद्यामध्ये मुख्य नियुक्ताची जबाबदारी असते की जे कामगार कंत्राटी कामगार आपल्याकडे आहेत त्यांच्या पगाराच्या बाबतीत, PFच्या बाबतीत, सुट्यांच्या बाबतीत आणि इतर सर्व बाबतीत ठेकेदारांकडून जे करारामध्ये लिहून घेतलं आहे त्याच्यानुसार अंमलबजावणी झाली पाहिजे. परंतु नगरपंचायत नांदगाव खंडेश्वरच्या COनी आणि आता प्रशासकांनी नवीन ठेकेदाराच्या बहाण्याने या कामगारांना कमी केलं, कारण ते एकजूट झाले होते, त्यांना संघटना नको आहे. परंतु संघटनेच्या माध्यमातून आणि तेही C2 संघटनेच्या नेतृत्वाखाली हे कामगार गेल्या 1 वर्षापासून संघटितून मागील ठेकेदाराकडून आपले हक्क मिळवून घेतलेले आहेत आणि आता नवीन ठेकेदारांनी कामावरून कमी केल्यानंतरसुद्धा आज 2 ऑक्टोबरपासून या कामगारांनी साखळी उपोषण नगरपंचायतसमोर सुरू केलेलं आहे आणि त्यांनी आपला लढा जो सुरू ठेवला आहे त्याबद्दल CITUच्या अमरावती जिल्हा कमिटीतर्फे मी खरोखरच त्यांचं अभिनंदन करतो. कारण लढाऊ बाणा आपल्या अधिकारासाठी जागरूक होऊन आपला हक्क मिळवणे हा प्रत्येक नागरिकाचा, प्रत्येक कामगाराचा अधिकार आहे आणि ते मिळवण्यासाठी स्वाभिमानाने पुन्हा कामावर परत येण्यासाठी हा लढा तीव्र करण्यासाठी CITUच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना 10 दिवसापूर्वी नोटीस दिली होती की आम्ही जर दिवाळीपूर्वी या कामगारांना पूर्ववत कामावर घेतले नाही तर काळी दिवाळी साजरी करू. त्या अनुषंगाने त्यांनी प्रयत्न केले, जिल्हाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले, कामगार अधिकाऱ्यांना बोलून त्यांनी तडजोड घडवून आणण्याचा प्रयत्न केला. कामगार अधिकाऱ्यांनी नवीन ठेकेदाराला बोलून शुक्रवारी त्यांना सांगितलं की तुम्हाला जुने कामगार काढता येणार नाही. तर त्यांनी सांगितलं की आम्हाला संघटना नको, आम्हाला कामगारांसोबत बोललं. सीटूच्या पदाधिकाऱ्यांनी तेही मान्य केलं. परंतु आज इथं आल्यावर असं कळलं की त्या शनिवारच्या बैठकीमध्ये नगरपंचायतमध्ये येथील काही राष्ट्रवादीचे नगरसेवक, काही इतर लोक आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन जुन्या कामगारांना अमोरासमोर आणून एक तणावाचं वातावरण निर्माण करून त्यांच्यावर दबाव टाकून की आम्ही चारच लोक घेऊ, हे कामगार अधिकाऱ्याच्या जे काही निर्णय झाले होते, कामगार अधिकाऱ्याच्या चेंबरमध्ये जी मीटिंग झाली होती त्या बैठकीचा सरळ सरळ उल्लंघन आहे. तिथं जे निर्णय सीटूने सामंजस्यपणाने घेतले की सीटूचे पदाधिकारी त्या कामगारांसोबत, त्या ठेकेदारांनी सांगितलं की आम्ही कामगारांसोबत सरळ चर्चा करतो नगरपंचायतमध्ये, तरी त्यांनी या कामगारांना दबावात घेऊन त्या दिवशी जो प्रयत्न केला त्याचा मी निषेध करतो. आणि आज आम्ही या ठिकाणी कामगारांची काळी दिवाळी या ठिकाणी, कारण त्यांचा एक महिन्यापासून रोजगार गेलेला आहे आणि ते काय दिवाळी साजरी करणार. एक वंचित घटकातील आणि सर्वसामान्य गरीब कुटुंबातील लोकच सफाई कामाचे कामं करतात आणि त्यांना जे अधिकार आहेत सफाई कामगार म्हणून गेल्या 7 वर्षापासून, आणि महत्त्वाचं म्हणजे कोरोनाच्या कालखंडामध्ये जेव्हा सर्व जग, सर्व देश, पूर्ण जिल्हा आपल्या घरात दडून बसला होता, तेव्हा सफाईचं काम नगरपंचायतचं याच कामगारांनी केलं आहे आपल्या जीवावर उदारून. परंतु आज ह्या सगळ्या गोष्टी त्यांचा अनुभव हे दुर्लक्षून फक्त आपल्या कमिशन आणि आपल्या नफ्यामध्ये फायदा होण्यासाठी कंत्राटदार आणि प्रशासनाचे अधिकारी हा हेतू पाळून आहेत की संघटना जर झाली तर यापुढे हे कर्मचारी आपल्या हे जे ठेका आहे याच्यातला जास्तीत जास्त त्यांना द्यावा लागेल आणि त्याच अनुषंगाने त्यांनी हा डाव रचलेला आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि या ठिकाणी कामगारांनी काळी दिवाळी साजरी करण्यासाठी एकजूट दाखवली त्याबद्दल मी त्यांचं पुन्हाच अभिनंदन करतो आणि विश्वास देतो CITच्या वतीने जोपर्यंत हा आपला मागणीचा लढा पूर्ववत कामावर घेण्याचा आणि सन्मानाने पूर्ववत कामावर जोपर्यंत आपण जात नाही तोपर्यंत हा लढा असाच सुरू राहील. आणि आपण सर तुमच्याशी चर्चा करून येणाऱ्या दिवसामध्ये जी काही परिस्थिती आहे त्याबद्दल चर्चा करून पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवू. आणि आज या ठिकाणी काळी दिवाळी साजरे करत असताना लोक आपल्या घरामध्ये दिवाळी आनंदाने साजरे करतात, कारण भारतीय सणामध्ये सर्वात मोठं पर्व दिवाळीचं मानलं जात आहे आणि ते कर्मचारी आज साखळी उपोषणावर नगरपंचायत समोर बसलेले आहे. एक मानवीय दृष्टिकोनही या कामगारांच्या बाबतीत प्रशासनाने आणि ठेकेदाराने दाखवलं नाही. त्यांचा पुनश्च मी निषेध करतो आणि हा लढा सीटू जिंकण्यापर्यंत घेऊन जाईल एवढा विश्वास व्यक्त करून आणि या कामगारांना लाल सलाम करून माझे दोन शब्द संपवतो.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.